थकव पैसे किती पैसे थकवलं मग सगळ्यांचे?
नाही नाही देतले सगळ्यांचा.
सगळ्यांचे दितलं?
काम तुमच्याकडे कामाक राहून सगळ्यांचे पैसे देतले देतले तुमच्याकडे कामाक राहून सगळ्यांचे पैसे देतले.
हा,
आई शपथ देतले तुमच्याकडे.
माझे द्याना पैसे असच मग.
हो असं.
हा, लोकांचे सगळ्यांचे पैसे घेतलं मग बाजारात पेठेत अख्ख्या कुडाळ तालुक्यातल्यांचे.
हो असं. हो घेतलं.
हा, काय सांगून घेतलं?
घेतलं. हा.
काय सांगून घेतलं?
आईची तब्येत बरी.
आणि आईक आता आई आईक कसं मारतस?
बरोबर, हो मारलं.
आता आम्ही जेव्हा गेलो आईकडे तर आई आणि मावशी दांड्यान मारलंस मा?
हो. हो.
हा, मग तिचंच नाव सांगून पैसे घेतलं?
हो. हो.
किती चोरा. हा.
देशमुखांप्रमाणेच पैशांसाठी एका तरुणाचं अपहरण करून नग्न करून त्याची हत्या करण्यात आली. आता तसं पाहिलं तर हे प्रकरण जुनं आहे, मात्र दोन वर्षांनंतर हे हत्याकांड समोर आले. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील चेंदवण येथील सिद्धिविनायक उर्फ Prakash Bidwalkar अनेक दिवसांपासून बेपत्ता होते. बिडवलकर नाईकवाडी येथे आपल्या मूकबधीर मावशीकडे राहत होता. बिडवलकरवर गोवा बनावटीची अनधिकृत दारू वाहतुकीच्या केसेस त्याच्यावरती दाखल होत्या. त्यामुळे तो दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायालयात हजर होता. त्यानंतर त्याला कोर्टात हजर राहण्यासाठी आतापर्यंत चार ते पाच वेळा नोटिसा पाठवल्या गेल्या, मात्र तो न्यायालयात हजर राहिला नाही. कारण दोन वर्षांपूर्वीच मार्च दोन हजार तेवीसला बिडवलकर बेपत्ता झाले होते, पण कुटुंबियांनी त्यावेळी तक्रार काही दिली नाही. मात्र आता दोन वर्षांनंतर नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नातेवाईकांनी जीवे मारण्याच्या उद्देशाने अपहरण केल्याची तक्रार निवती पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली. तक्रार दाखल होताच निवती पोलीस आणि कुडाळ पोलिसांनी तपास करायला सुरुवात झाली. हा सर्व प्रकार गंभीर स्वरूपाचा असल्यानं बेपत्ता प्रकाशचा संशयितांनी घातपात केला का काय असा संशय निर्माण झाला आणि पोलिसांनी त्या दृष्टिकोनातून तपासाची चक्र फिरवली. त्यात न्यायालयाच्या नोटिसांमुळे पोलिसांच्या कामाला वेग आला होता आणि यातच हत्याकांड समोर आलं. बिडवलकर याचा जबर मारहाण करून खून करण्यात आला. मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न संशयितांनी केला. या प्रकरणी सिद्धेश अशोक सिरसाट, गणेश कृष्णा नार्वेकर, सर्वेश भास्कर केरकर आणि अमोल उर्फ वल्लभ श्रीरंग शिरसाट यांना तात्काळ अटक करण्यात आली. यानंतर पोलीस तपासामध्ये एक भयानक सत्य देखील समोर आलं. त्यानुसार सिद्धिविनायक हा सिद्धेश शिरसाटकडे कामाला होता. सिद्धेश आणि गणेश नार्वेकर यांच्याकडून घेतलेले पैसे तो परत करत नव्हता. यावरून संशयितांनी सिद्धिविनायकला त्याच्या घरातून अपहरण करून कुडाळ येथे संशयित आरोपी अमोल शिरसाट याच्या घरी आणलं. त्याला जबर मारहाण केली आणि या मारहाणीतच त्याचा मृत्यू झाला. मारहाण करताना अक्षरशः सिद्धिविनायकला नग्न केलं गेलं, त्याला धमकी दिली गेली, बेदमपणे मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीतच त्याचा जीव गेला. सिद्धिविनायकला जीवे मारल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची यासाठी संशयितांनी एकत्र बसून मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा कट रचला. त्याप्रमाणे सिद्धेश शिरसाटनं वाहनाची व्यवस्था केली. संशयितांनी मृतदेह रात्री सातार्डा गावातील डोंगरात असलेल्या स्मशानभूमीत नेऊन जाळला. त्यानंतर मृतदेहाची राख आणि हाडं दोन्ही सिमेंटच्या गोण्यांमध्ये भरून त्या सातार्डा पुलावरून तेरेखोलात नदीपात्रामध्ये फेकून पुरावा नष्ट केल्याचं तपासामध्ये समोर आले.
दरम्यान बिडवलकरच्या हत्या प्रकरणात राजकीय कनेक्शनही समोर आले, कारण मुख्य आरोपी असणाऱ्या सिद्धेश शिरसाटची पत्नी सध्या कुडाळ येथे शिंदे गटाची महिला प्रमुख आहे. सिद्धेश शिरसाट याचं कुटुंब ठाकरेंच्या सेनेमध्ये होतं. मात्र शिंदेंची शिवसेना स्थापन झाल्यानंतर सहा महिन्यांनी सिद्धेश शिरसाटची पत्नी सिद्धी शिरसाट यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. पण सिद्धेश शिरसाटचा थेट असा राजकारणाशी काही संबंध नाही. पत्नीमुळे तो राजकारणामध्ये आला. राणे बंधूंसोबत त्याचे फोटो देखील आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होत आहेत. तर इतर आरोपी असणारे गणेश नार्वेकर किंवा सर्वेश केरकर किंवा अमोल शिरसाट असतील यांचा कुठलाही राजकारणाशी संबंध नाहीये. दरम्यान या प्रकरणी माजी आमदार Vaibhav Naik यांनी या प्रकरणामध्ये उडी घेत फेसबुकवरती एक पोस्ट करत बीडपेक्षा सिंधुदुर्गची अवस्था भयावह असल्याचं म्हटलंय. त्याने बिडवलकरचा नग्न अवस्थेतील व्हिडिओ देखील पोस्ट केलाय आणि आरोपी शिरसाटचे राणेंसोबतचे फोटो देखील समोर आणले आणि बावीस हजारांसाठी सिद्धिविनायक उर्फ पक्या बिडवलकर यांना नग्न करून अनामुष मारहाण करून खून करणाऱ्या सिद्धेश शिरसाटचा आका कोण असा प्रश्न Vaibhav Naik यांनी उपस्थित केलाय. यावेळी Vaibhav Naik यांनी नाव जरी घेतलं नसलं तरी टाकलेल्या फोटोंवरून त्यांचा इशारा Nilesh Rane किंवा राणे बंधूंकडे आहे हे स्पष्टपणे दिसून येतंय. सत्ताधारी आमदार आणि राजकीय बड्या नेत्यांना नेत्यांचा दोन वर्ष पोलिसांच्या तपास कामावरती दबाव असल्याचा आरोप देखील त्यांनी यावेळी केला. दरम्यान आता या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. तसेच संशयितांना अन्य कोणी मदत केली का, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या, याचाही पोलीस अधिकचा तपास करतायत. आता या प्रकरणातून कोणकोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.